कैलास कृष्णाबाई चुंडाप्पा पाटील फौंडेशन यांच्या वतीने गणेश चतुर्थीनिमित्त विविध कार्यक्रमाचे आयोजन. तालुका गडहिंग्लज येथील हरळी बुद्रुक या ठिकाणी कैलासवासी कृष्णाबाई चुडाप्पा पाटील फाउंडेशनच्या वतीने गणेश चतुर्थी निमित्त खास महिलांसाठी विविध कार्यक्रमाचे आयोजन सो महानंद रवींद्र कदम यांनी केले होते. खेडेगावातील महिलांना त्यांच्या कलागुणांना वाव मिळावा या उद्देशाने त्यांनी या कार्यक्रमाचे आयोजन करून यशस्वीपणे पार पाडला. यामध्ये संगीत खुर्ची, लिंबू चमचा, पाककला, उखाणे स्पर्धा घेण्यात आल्या. त्यामधून त्यांनी प्रत्येकी 3 क्रमांक काढून त्यांना बक्षीस व सत्कार करण्यात आला. यामध्ये उखाणा स्पर्धा पहिले पारितोषिक मनीषा सुतार, दुसरा क्रमांक संगीता नौकुडकर, तिसरा क्रमांक लीलाबाई चौगले. त्यानंतर पाककला स्पर्धेसाठी विजेता पहिला क्रमांक संगीता नौकुडकर, दुसरा क्रमांक लता घेवडे, तिसरा क्रमांक लता तावडे. संगीत खुर्ची विजेता पहिला क्रमांक वर्षा पाटील, दुसरा क्रमांक तेजस्विनी सुतार, तिसरा क्रमांक विमल बामणे. लिंबू चमचा विजेता पहिला क्रमांक लता तावडे, दुसरा क्रमांक ऋतुजा पाटील, तिसरा क्रमांक मनीषा सुतार यांना देण्यात आले. सर्व स्पर्धा यशस्वी पार पडण्यासाठी परीक्षक म्हणून भारती नौकुडकर, महानंदा कदम, हौसाबाई परीट, चंद्रभागा पोटे व पथाडे मॅडम यांनी उत्तमरित्या कार्यभाग सांभाळला. या कार्यक्रमासाठी फाउंडेशनचे अध्यक्ष श्री संदीप पाटील, उपाध्यक्ष श्री रवींद्र कदम, सचिव सौ वैशाली पाटील यांचे मोलाचे सहकार्य लाभले. यावेळी गावातील महिलांनी अशा प्रकारचे कार्यक्रम घेतल्याबद्दल सौ महानंदा रवींद्र कदम व फाउंडेशनचे आभार मानले. ग्रामदेवता प्रतिनिधी शशिकांत परीट, गडहिंग्लज.